हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज तुम्हाला मी अक्षय तृतीया स्पेशल गुळाची सांजोरी दाखवणार आहे. अगदी परफेक्ट प्रमाणासहित मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे बघा. वाटीचं प्रमाण आपल्याला परफेक्ट ठेवलं की सांजोऱ्या खूप छान होतात. गुळाची सांजोरी पारंपरिक रेसिपी आहे, पण काही छान पद्धतीने केली तर ती कुरकुरीत देखील छान राहते. ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने मी आता गूळ देखील मोजून घेणार आहे. मी गुळाची पावडर घेतली आहे, तुम्ही असल्यास गूळ मोठा गूळ देखील बारीक करून घेऊ शकतात, किसून घेऊ शकतात. आणि त्याच वाटीने मी वाटीभर पाणी देखील वापरणार आहे बघा गूळ वितळण्यासाठी. आता हे पाणी आपण गरम करत ठेवूया, तोपर्यंत रवा देखील छान भाजून घेते. भाजताना मी तुपाचा वगैरे काही वापर केला नाही. पाणी गरम झाल्यावर रवा भाजल्यावर आपण त्यामध्ये गुळाचं पाणी टाकू. अगदी 1 मिनिटासाठी गॅसवर ठेवायचं आहे आपल्याला, 1 ते 2 मिनिटासाठी. आणि छान कोरडं होतं, त्यानंतर गॅस बंद केला मी. कोरडं झाल्यानंतर त्यामध्ये आपण 2 चमचे तुपाचा देखील वापर करणार आहे. गावठी तुपाने छान फ्लेवर येतो सांजोरीला. अगदी झटपट होणारी पारंपरिक रेसिपी मी आज तुम्हाला दाखवत आहे. कुठेही जास्त सामान वगैरे काही वापरलं नाही. आता इथे मी एकच वाटी रवा होता म्हणून अर्धी वाटी खोबऱ्याचा किस करून घेतला. त्यानंतर पांढरे तीळ घेतले 2 ते 3 चमचे. पांढरे तीळ आपल्याला तव्यावर भाजून घ्यायचे आहे आणि तीळ भाजत आले की त्यामध्ये देखील खोबरं टाकायचे बघा. दोन्ही एकत्रितपणे भाजून घेतले मी. तुम्ही हवे असल्यास तिथं खसखसचा देखील वापर करू शकतात, पण सध्या माझ्याकडे खसखस नव्हती आणि वेलची मी गुळाच्या सांजोरीमध्ये वापरत नाही. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही वेलची पावडर देखील वापरू शकतात. आता हे भाजल्यानंतर आपण रव्याच्या सारणामध्ये टाकायचं आहे आणि गार करत ठेवूया. त्यानंतर मी मैदा घेतला आहे. मैद्याची क्वांटिटी कमी जास्त होऊ शकते. मैद्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं चवीला आपल्याला आणि अगदी 3 चमचे रवा घेतला आहे बारीक मी. रवा टाकल्याने सांजोरी कुरकुरीत होते, छान होते, टेस्टला देखील अप्रतिम लागते. आणि त्यानंतर मी 1 ते 1.5 चमचा तुपाचा वापर करणार आहे मोहनसाठी. इथे मी तूप वितळून घेतले नाही. हे सगळं एकत्रितपणे छान मिक्स करून घेऊया आपल्याला. मैद्याच्या प्रत्येक कणला तुपाचं मोहन लागलं पाहिजे, त्याने सांजोरी खुसखुशीत होते, टेस्टी देखील होते बघा. या प्रकारे पाणी टाकून तो थोडासा गोळा करून घ्यायचा घट्टसर. आपल्याला हा गोळा सैलसर नको आहे, आपल्याला थोडा घट्टसर गोळा करायचा आहे बघा. आणि नंतरून आपला हा रवा देखील फुलणार आहे. आता ते रवा फुलण्यासाठी आपण साधारण अर्धा ते 1 तास हे पीठ झाकून ठेवलं होतं. पीठ झाल्यानंतर 1 तासाने मी घेतला आणि हा पुन्हा मळून घेतला आहे बघा. आता एक पोळीच्या साईजचा तुकडा घ्यायचा आहे, गोळा घ्यायचा आहे आणि तो गोळा आपल्याला पातळ लाटून घ्यायचा आहे बघा. खूप छान होती ही रेसिपी, नक्की ट्राय करा. जनरली आपण गुळाची सांजोरी केल्यावरती मऊ पडते, पण तुम्ही या प्रकारे केल्यास, सांजा असा केल्यास गुळाची सांजोरी बिलकुल मऊ पडत नाही. याची एक मोठी पोळी लाटून घ्यायची आपल्याला. त्यानंतर दुसरी पोळी देखील लाटून घेते मी.
दोन्ही पोळ्या एकत्रित लाटून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये सांजोरी करणार आहोत. बघा, एका पोळीमध्ये साधारण 3 सांजोऱ्या करते मी. हवे असल्यास तुम्ही छोट्या छोट्या पुऱ्या देखील करून सांजोऱ्या करू शकतात, पण तुम्हाला मी सोपी पद्धत दाखवत आहे. बघा मंडळी, माझी रेसिपी कशी वाटली मला लाईक, शेअर, कमेंट करून नक्की सांगा. आता हा सांजा देखील रेडी आहे आपला. सांजा करण्याची पद्धत माझी थोडी वेगळी आहे, पण छान होतात, नक्की ट्राय करा. गुळाचे सांजोऱ्या पौष्टिक देखील आहेत बघा. आता मी 3 छोटे छोटे आकाराचे सारणाचे गोळे ठेवले आहेत, कारण की मला गोल छोट्या करायच्या आहेत सांजोऱ्या. तुम्ही हवे असल्यास मोठ्या देखील करू शकतात पुऱ्या लाटून. आता कडांना पाणी लावून घेऊया आपण आणि त्यावर दुसरी पोळी ठेवायची आपल्याला. छान दाबून घ्यायचं बघा. छान दाबल्यानंतर आपण वाटीच्या साहाय्याने गोल सांजोऱ्या करून घ्यायच्या आहेत, कट करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून छान गोल गरगरीत होतात ह्या सांजोऱ्या. आणि बाजूचा एक्स्ट्रा भाग काढून टाकायचा पिठाने. अगदी झटपट होतात मंडळी. मुलांना आपण अक्षय तृतीया स्पेशल ही रेसिपी नक्की करून देऊ शकतो. पारंपरिक देखील आहे बघा. आता या प्रकारे मी सगळ्या सांजोऱ्या करून घेते. तसेच तुम्हाला मी साच्यामधले देखील सांजोरी दाखवणार आहे. तुम्ही सांजोरीचे साचे मिळतात त्यामध्ये देखील करू शकतात. 2 छोट्या पुऱ्या लाटून घेतल्या आहे, त्यानंतर साच्यामध्ये ठेवलं आहे बघा. कडांना पाणी लावायचं आणि दुसऱ्या साईडने दुसरी पुरी ठेवून कट करायचं, साचा दाबून घ्यायचा आपल्याला. या देखील झटपट होतात. आता या सांजोऱ्या आपल्याला करताना बाकीच्या वाळू नये म्हणून झाकून ठेवायच्या आहेत. आता या प्रकारे मी करून घेतले. त्यानंतर आपण तळणीसाठी तेल घेऊया. तेल आपल्याला हाय फ्लेमवर पहिले कडकडीत तापून घ्यायचं, त्यानंतर मीडियम टू लो फ्लेमवरच या सांजोऱ्या तळायच्या, जेणेकरून कुरकुरीत होतील बघा. हाय फ्लेमवर तळायच्या नाही, मीडियम टू लो फ्लेमवरच आपल्याला सांजोऱ्या तळायच्या. अगदी झटपट तळल्या जातात, कारण की आपण वरचं आवरण हे पातळ केलं आहे. छान पलटी करून आपण या सांजोऱ्या तळून घेऊया. कुरकुरीत मस्त खमंग अशा गोल्डन ब्राऊन रंगापर्यंत, गोल्डन सोनेरी रंगापर्यंत. बघा कलर चेंज झाला आहे. 7 ते 8 मिनिटात छान तळल्या जातात. आता सगळ्या सांजोऱ्या काढून घेऊया आणि तळून घेऊया. कशी वाटली मंडळी रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. चला गोड गोड सांजोऱ्या खाण्यासाठी मी तुम्हाला एक तोडून देखील दाखवते बघा. खूप छान खुसखुशीत झाल्या होत्या, चवीला अप्रतिम बनता. नक्की ट्राय करा. रेसिपी ट्राय केल्यावर मला कमेंट करून सांगा. तसेच सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thanks for watching.